उद्या आम्हाला गावाला जायचं होतं, तर आजच सगळं काही तयारी करून ठेवायला लागणार होती, म्हणून हे शंकरपाळे केले. पहिले वाटलं जमते की नाही, मग छान कुरकुरीत झाले होते. त्यानंतर चिवडा बनवून घेतला, कारण की हे दोन आयटम मला आईने करून आणण्यासाठी लावले होते. आणि नंतर मग अन्वीक्षाची मजाक केली की तुला नेणार नाही, मग तिला रडूबाईला रडू येत होता. नंतर मग दोघं दोघाही बहीण भावाला पप्पाचा लाड आला आणि पप्पी भेटली पप्पाला. नंतर मग खाली गेल्यानंतर म्हटलं नाही बेटा तुला पप्पू दादाच्याच घरी ठेवणार, आणि बापरे ढसा ढसा रडू लागली माझी लाडूबाई. त्यानंतर मी म्हटलं नाही बेटा तुला नाही ठेवणार, सोबत घेऊन जाणार. नंतर मग आम्ही निघालो मिठाई खरेदी करण्याकरता. त्यामधातच आम्हाला थोडंसं ट्रॉफिक लागलं. ह्या रथ निघत होता, याच्या ह्या रथासमोर कुठल्या तरी बाबाची, मीर बाबाची पदयात्रा होती, असं टाईप काहीतरी होतं जे मला माहीत नाही. पण तुम्हाला सांगते ना, आम्हाला एवढी सुरेख अशी कव्वाली ऐकायला मिळाली तर आम्हाला ते ट्राफ ट्रॉफिक काही बोर झालेलं नाही. आणि त्या सं त्याचसोबत आम्हाला हे असं दिसलं की दोन धर्म किती किती मिळून मिसळून हे सगळं सेलिब्रेट करत आहे, कारण की समोर एक पालखी होती आणि मागं कव्वाली होती. इतकं सुंदर हे मिश्रण होतं ना, खरंच सांगते ना, कधी कधी आपल्या भारतमध्येच हे व्हेरिएशन पाहायला मिळते. मिळून जुळून जर काम करतो म्हटलं तर हे एक ताजं एक्झाम्पल आमच्यासोबत होतं. हा खूपच जबरदस्त डी जे होता. नंतर मग
नंतर आम्ही राजस्थान मिठाईवाल्याकडे गेलो. तिथं मिठाईचे भरपूरसे ऑप्शन होते. मग कुठलं घ्यायचा याचा विचार केला. मी तर फार थकून होती, कारण दिवसभर काम खूप जास्त झाले होते. नंतर मग सुमितचे पप्पा म्हणे मला नाईट विजनसाठी चष्मा पाहिजे, त्या चष्मा घेतला. राजस्थान मिठाईवाल्याचं काम आहे का म्हणजे पोस्टर दाखवलं, थोबडा माझा पाक जसं काही झालं. दिवाळी तर माझीच पूर्ण थकून घरी आल्याबरोबर हे कामं होते. संध्याकाळी पुन्हा वाटलं की शंकरपाळ्याचा एक घाणा पुन्हा काढून घेऊ, विचार केला आणि काढला आणि मग तो का झाला. लास्ट घाण्याच्या वेळेस मला खरंच खुर्चीवर बसून झोप लागली आणि तो एक घाणा करपला.